एकटाच आले आहे आणि खाजनात जसं जास्त भेटत जातं ना तसं आपल्याला हाऊस पण जास्त वाढत जाते. त्यामुळे एक टायमिंग झाल्याच्या नंतर ना आपण कल्टी मारायची, जास्त वेळ थांबायचं नाही. आणि दुपारचे वाजले तर 1 वाजल्याबरोबर तर जास्त टाईम पकडत राहत नाही आणि ते भेटत गेले की अजून फटाफट भेटत जातील. तर ह्या कसल्या साईजचा भुरा भेटला बघा, बिलत दिसत जाते जाता आता. हे बघा, हे बघा, आम जोरात पाणी येतं तिकडून. परत चला बघा ना, मेन म्हणजे समजत नाही नेमकं बाहेर कुठं जायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, तुम्ही मागे बघत असाल आपण आता खाजनामध्ये आलो आहे. गेल्या टायमिंगला जे पुरे पकडले होते ना तेच पुरे आज पकडायला आलो आहे. तर आज मित्रांनो एकटाच आलो आहे आणि आज पूर्ण प्रॉपर तुम्हाला ना वन साईड गेम दाखवतो कसा पकडतो आणि कसं नाही ते. कारण गेल्या टायमिंगला जेव्हा आलो होतो ना पाऊस जाम पडत होता, तेव्हा पाहिजे तसे पुरे पकडायला भेटले नाही. आणि ह्या साईडला आम्ही आलो नव्हतो, तर ह्या साईडला फिरत होतो. तर ह्या साईडला पुऱ्यांचा रिपोर्ट कमी आहे आणि ह्या साईडला पुऱ्यांचा जाम रिपोर्ट आहे. तर मित्रांनो त्यांची बिळं आणि त्यांना पटकन कसे पकडायचे, म्हणजे जास्तीत जास्त कसे भेटतील ह्याच्यावरती आजची व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आणि कशी बिळं असतात ती आणि कसे पकडायचे. तर ही व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघितलात तर व्हिडिओमार्फत तुम्हाला समजेल आणि मजा पण येईल, कारण हे पुरे पकडायला लय मजा येते आणि टेस्ट पण एक नंबर असते. तर आपण ह्या जागेवरून आतमध्ये घुसूया आणि तिकडे त्या वाटेला बाहेर निघूया. तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, व्हिडिओचा मजा घ्या. दाखवतो पटापट Khekde पकडून ते. खाजनी कुर्ल्या पण ह्याच्यात मित्रांनो मोठ्या मोठ्या असतात, जबरी कुर्ल्या असतात. एकदा कधीतरी यायला पाहिजे. बिळं फुकरून ह्याच्यात मोठी कुर्ल्या भेटतात खाजनी, चांगल्या साईजच्या. आणि मॅन वाईल्ड, हे पूर्ण जंगल बघा. आणि हे बघा मित्रांनो, इकडे ना खाडीमध्ये अशा प्रकारचे हे लावलेले आहेत. म्हणजे ह्या टायमिंगला इथं ह्या कुठल्या तरी मेन एरियामध्ये ना अशी दलदल असेल आणि तिथं प्रॉब्लेम असणार, म्हणून हा अशी चिन्ह लावलेली आहेत की जेणेकरून जर कोण आला ना तर त्याला समजावं की इथे अशा ठिकाणी कुठेतरी दलदल आहे, तिथं सावकाशपणे म्हणजे पूर्ण प्रिपेअर राहावा की इथं काहीतरी चुकीचा होणार आहे आणि तिथे दलदल असणार आहे. त्यामुळे लक्ष ठेवून अशा गोष्टी बघायच्या. तिथं समजलं आपल्याला तर तिथं दोन पावलं मागच राहायची. तर कुठे दलदल असली तर तुम्हाला दाखवतो पुढे. हीच आणलेली नाही, पिशवीत ना आणलेली. तर पिशवी आणली नाही तर पुरं ठेवणार कशात, काहीतरी बघायला लागणार सध्यापुरती. हे बघा मित्रांनो, बिलं बघा कशी आहेत ती. हा बघा, ह्याच्यात केवढा मोठा पुरा असेल माहिती आहे, पण बिल पण आता जरा सुकलेला बघा. जेव्हा चिखलीचा भाग असतो ना तेव्हा पटकन हा पुरा वरच्यावर असतो. आता हा बीळ आहे ना ह्याच्यामध्ये पूर्ण पुरा आतमध्ये गिल्ला असणार आहे. हे बघा, एकाच ठिकाणी 2-3 बिलं आहेत. हा बघा, इथे एक बिल आहे. पटापट फोकरवायचा प्रयत्न करतो, किती बिळातनी किती भेटतात ते बघतो. सध्या पिशवीनं आणल्यासोबत तर काहीतरी भेटतं काय बघतो इकडं पुरं ठेवायला. पिशवीचा सत्यानाश झाला, बेकार विषय. काहीतरी बघायचं, झोलझाल करायला लागणार, काहीतरी झोलझाल करायला लागणार. काहीतरी भेटला तरी बरं होईल. एक नंबर दाखव थांबा, याचा जुगाड करायला लागणार आता. ठीक आहे, ह्याच्यात आपल्याला गुंडलता येतील. मोरदे काहीतरी भेटला, थोडे 10 एक पुरे तरी भेटले ना तर ह्याच्यातनं घेऊन जाईन मी. मी बघतो काय रिपोर्ट आहे तो फटाफट करून. कॅमेरा इथं सेट करतो आणि तुम्हाला दाखवतो पकडून मस्तपैकी मस्त. आता ह्या पावसातनं ही अशी बांधतात, नंतर पण त्यांची खोलवर असतात. ही बघा कशी बिल आहेत बघा, हा बघा बिल. एवढ्या भागात 7-8 तरी पुरं असतील. त्याच्यातलं आपल्याला किती भेटतात ते बघूया. चला चला फटाफट हात घालूया, ते भेटतात तर बघूया. पहिलाच मित्रांनो चांगल्या साईजचा पुरा भेटला, मजबूत साईज आहे, मोठ्या साईजचा पुरा भेटला, मोठ्या साईजचा. हा बघा मित्रांनो कसल्या साईजचा पुरा भेटला बघा, पहिलाच हा. आणि अजून पहिलाच बिल फोकरला आणि पहिलाच, म्हणजे जेवढा तुम्ही बिळात फास्ट हात घालाल ना तेवढ्या डबल पद्धतीने तुम्हाला हा पुरा भेटतील. पण तुम्ही जेव्हा स्टार्टिंगलाच हात स्लो घालाल ना तेव्हा ही पुरं लय कायच्या काय लांबच्या लांब जातात. आता आपल्याकडं पिशवी नाही आहे त्यामुळे सध्या तरी कसला आहे बघा, याच्यामध्ये गुंडलून ठेवतो मी. दुसऱ्या बिळात पटकन हात घालून घेतो. मित्रांनो हा एक चान्स नाही मला, दुसरा बघतो आपण नाही मित्रांनो.
आला मित्रांनो, चांगल्या साईजचा लागला, जाऊ दे नको. हा बघा मस्त साईजचा दुसरा, नाकात काहीतरी गेला माझ्या माती. दुसऱ्या साईजचा मित्रांनो अजून एक भेटला. बघूया एका ठिकाणी आपल्याला किती भेटतात ते, जेवढे भेटतील तेवढे कौलत जातो. बिलं तर जवळजवळच आहेत. बघा मित्रांनो कसल्या साईजचे भेटलेत बघा दोन मस्त मजबूत. थोडीशी मेहनत लागली पण चांगल्या साईजचे भेटले बघा, लाल लाल डेंग्याचे आहेत, मजबूत खतरनाक भेटलेत, एक नंबर. बिळं भरपूर आहेत पण साली अजून परत पाणी सुकला ना त्यामुळे. हे बघा आपली पिशवी, थोडा त्या साईडला जाऊया परत, कारण आज इथं थोडेसे कमी आहेत. चला थोडंसं पुढे जाऊया. जशी जागा भेटेल भेटेल ना चांगली चांगली तिथे एका ठिकाणी काढूया आपण पुरं चांगलं. ही बघा बिलं बघा कशी असतात ती. हो सुकलेत बिलं, कारण ह्यांची आता बिलं ना लई मोठी असणार आता. ही बघा हा एक, परत हा बघा इथे एक, हे बघा इकडं, तो बघा तिकडं एक, इकडं दोन आहेत, बघा इकडे एक, हा बघा इथे एक. इथं चांगली साईजची मोठी मोठी बिलं आहेत. आणि मित्रांनो ही बघा, ही बघा कशी आहे ती, वाट बघा कशी केला नाही ती. आता ही तुम्हाला ही बघा इकडे तर मरणाचीच आहे. हे वरती वरती गुच्छे आलेत ना सगळे, होल आहेत ती. तर तुम्हाला दाखवतो इथं प्रॉपर. तर मजा येते मित्रांनो, कुर्ले असे पटापट भेटले ना की मस्त. आता अजून माझ्यासोबत कोण असता ना तर अजून चांगला रिपोर्ट भेटला असता.
अजून 20 एक तरी पुरे काढतो. पहिला मित्रांनो हा बघा, हा बिल ही शाळेला ही पिशवी आधी सांभाळून ठेवतो, म्हणजे नाही तर त्याच्यातले पकडलेले पुरे ते जातील. आणि हा पहिला बिल पकडून घेतो, कारण तिथं चांगला प्रॉपर मोठा बिल दिसतोय. भेटला त्याला, तो अडकळीत गेला, थोडासा अडकळीत गेला. एक नंबर. असं फटाफट भेटले ना मित्रांनो, कामच होऊन जाईल. हा बघा कसला भेटलाय तो डेंग्या. आणि ह्याच्या डेंग्यात एवढा मांस असतो ना, आपल्या गावठी कुर्ल्यांपेक्षा ह्यांच्या डेंग्यात लय मांस असतो. हे बघा कसले डेंग्यात बोलायला हल्ला. पहिलाच बीर फोकरवला आणि पटकन पहिलाच भेटला. हो बाबा, थोडेसे पकडेन आणि जास्तच भेटायला लागलेत. डेंजर करून अजून एक मोठा चांगल्या साईजचा भेटला भेंडी. डेंजर. हा बघा कसले डेंगे आहेत, एक नंबर भेंडी. झाला नाही. हा बघा मित्रांनो आपला पोटला. आणि आत्ता ना एक शेवटचा बिल खोचतो. हा बघा, हा एवढा मोठा आहे ना, हा बघा ह्या बिलाला आणि बहुतेक जर ह्या बिलाला हात घातला तर घालतो, शेवटचे दोन बिलं काढतो, कारण मला पुरं ठेवायला जागा नाही आणि मस्त चांगलाच होल आहे, चांगल्या साईजचा दिसतोय मला. तर त्याला पटापट काढतो. आणि इथं पण एक बिल आहे, आयला जेवढा जवळ जातं तेवढा बिलं भेटत जातात आहेत. तर पटापट मी कॅमेरा सेट करतो, तुम्हाला दाखवतो त्याला काढून. हा बघा, हा एक बिल फोकरवतो आणि त्याच्या वरचा हा, हे दोन बिलं बघतो, कारण एकाच बिलामध्ये दोन, एकच कुर्ला असेल पण दोन वेगवेगळी बिलं पण काढला नाही असतील आता. तर दाखवतो मग तुम्हाला. ज्या स्पीडनी मित्रांनो हात घातला ना त्या स्पीडला पुरा पण लगेच भेटला. ह्याची ही टेक्निक असते मित्रांनो, जेवढा तुम्ही फास्ट बिल हे कराल ना त्याचा डबल तो कुर्ली भेटणार, म्हणजे तो पुरा आहे ना त्याच्या डबल पटकन भेटणार. दाखवता मग तुम्हाला धुवून. हा बघा साईज बघा कसली आहे ती मजबूत. म्हणजे जेवढा तुम्ही फास्ट तो बिल फोकरवाल ना तेवढा फास्ट तो पुरा भेटणार आपल्याला. आणि जेव्हा तुम्ही स्लो स्लो करत जाल ना तेव्हा तो आतमध्ये एवढा एवढा टोकावर आतमध्ये गेला असतो. तर ह्याला इथं चेपतो आणि इथं एक बिल आहे त्याला पटकन पकडून घेतो. <laughs> कसा चेपलाय बघा. इथे एक मोठा बिल आहे बघा. गंडवायसाठी दोन दोन बिल काढून ठेवतात. आता हा एक इकडे बिल गेलाय, तो पण फटाफट पोकरो याचा. चांगला बिल गेलाय, भेटला भेटला. बोल ना तुम्हाला, जेवढा लवकर पोकरवाल ना तेवढा लवकर पुरा भेटणार. काय साईज आहे बघा मित्रांनो, एक नंबर साईज. हे बघा कसली साईज आहे बघा.
हे बघा कसली साईज आहे बघा दोघांची पण, मजबूत साईज, लाल लाल डेंग्याची आहे ते बघा, खतरनाक. पटकन भेटली. अजून थोडा थोडा वेळाचं लालच वाढत चालले आता, जसे भेटत चालले तसे. पिशवी कुठे ठेवली आपली? आपली पिशवी आबा, पिशवी तिकडेच आहे. एक नंबर मित्रांनो, हे बघा मस्त साईज, लाल लाल डेंगी या, कसली साईज आहे बघा. तर मित्रांनो हे बघा आपली थैली मजबूत भरली, कसली भरली आहे बघा ती, म्हणजे थोडा कमी वेळात आणि फटाफट पुरे भेटले आपल्याला. मेन म्हणजे तो विषय एक नंबर झाला. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये ना ठेवायला जागा नाही, कारण इकडनं सगळीकडनं ना पुरं बाहेर येतात आणि चावायला लागले जातात आता एकामेकाला. तर हा बघा हा एक शेवटचा बिल, शेवटचा शेवटचा म्हणून 4-5 बिलं फोकरवली आणि सगळ्या ह्याच्यात खूप पुरं भेटलं. आता हा शेवटचाच बिल आणि गलटी मारतो तर दाखवतो मग तुम्हाला प्रॉपर. हा बघा हा बिल आहे, चला फोकरवतो मस्तपैकी. मित्रांनो ह्याला ना ह्या साईडून फोकरवतो, कारण इकडं मला अडचण पडेल आणि या कुर्ल्या जामच त्रास द्यायला लागल्यात आता, सगळीकडं चावायला लागल्यात. दाखवतो थांबा तुम्हाला, आपली पिशवी इथं ठेवतो आणि शेवटचा पुरा पकडतो. हे बघ कसे पिशवी पूर्ण हे करायला लागले. मस्त साईजचा मित्रांनो शेवटचा पुरा आपल्याला भेटलेला आहे, चांगली साईज आहे. आई बघा एक नंबर साईज, कसली साईज भेटली थांबा दोन दाखवतो. आता जास्त पकडत नाही कारण एकटाच आले आहे आणि खाजनात जसं जास्त भेटत जातं ना तसं आपल्याला हाऊस पण जास्त वाढत जाते, त्यामुळे एक टायमिंग झाल्याच्या नंतर ना आपण कल्टी मारायची, जास्त वेळ थांबायचं नाही. आता भरपूर पुरे भेटलेत आपल्याला पाहिजे एवढे, आणि एकटाच आहे म्हणून जास्त वेळ थांबायची गरज लागणार नाही, कारण नंतर मग ते चकवा विकवा भूल बिल सर्व ती गोष्टी भरपूर, आणि दुपारचे वाजले तर 1 वाजल्याबरोबर तर जास्त टाईम पकडत राहत नाही, आणि ते भेटत गेले की अजून फटाफट भेटत जातील. तर ह्या पिशवीत टाकतो पटकन.
मेन म्हणजे आपला जुगाड भारी झाला पिशवीचा. हे बघा, एक नंबर झालेला आहे. चला तर बघा मित्रांनो, कसला मस्त रिपोर्ट भेटला आपल्याला. अजून भेटला असता, फक्त एकटाच आहे ना म्हणून मी थांबत नाही जास्त वेळ, कारण एकदा जास्त भेटायला लागले की हे बघा बिलत दिसत जाते जाता आता. हे बघा, हे बघा अशी बिलत जातात. आणि आपल्याला पाणी पण भरायला लागला वाटतं, इकडे पाणी सुरुवात झाली. बघा पाणी पण आला भरत. म्हणून सांगतो जास्त भरत गेला ना म्हणजे वाटत चालले आहे की बाबा जास्त भेटतायत तर जास्त वेळ पकडत राहायचं नाही. जागेवर पाणी भरला, दाखवता मग तुम्हाला. मी बाहेर आलो होतो. हा बघा, बरं झाला टायमिंगलाच आपला डिसिजन घेतला. बघा पाणी किती भरला तो, येताना पूर्ण सुका होता पूर्ण. हे किती पाणी झाला पूर्ण, म्हणजे जरा पण पाणी होतं इथं, काहीच नव्हतं पाणी. आणि पाणी बघा आता किती फ्लोला आलाय तो. हा बघा जाम जोरात पाणी येतं तिकडून परत. चला बघा इकडे जागेवर पाणी भरला. तर विषय असा असतो मित्रांनो, भेटत जातायत म्हणून थांबायचं नाही. आपला टायमिंग झाला, आपल्याला वाटला की बरोबर झाल्या तर आपण लगेच कल्टी मारायची. लय पाणी झालं आता. आता कुठं बाहेर जायचं बघतो, तर मग चप्पल विप्पल तिकडेच आहेत, बाहेरच आहेत त्या साईडला ठेवली. आणि ह्याच्यातनं मेन म्हणजे समजत नाही नेमकं बाहेर कुठं जायचं आहे. तर रेग्युलर आपण असताव म्हणून माहिती आहे कसं वाईट जायची, कशी कुठं बाहेर जायचं आहे ते. नवीन माणूस आला आहे त्याच्यातनं पूर्ण दिवसभर रात्रभर फिरतच राहील. चला फटाफट मित्रांनो बाहेर जातो आणि तुम्हाला दाखवतो जरा पुरे बिरे चांगले धुतो, चिखलातले आहेत ते, आणि दाखवतो किती भेटले ते आपल्याला. हे बघा, मला बोललो काय मी, माझ्या चपला बिपला खाली ठेवल्या होत्या मी, आणि आडच भरायला लागला. टेन्शन नाही, माझ्या चपला वाहू देत नको. हे बघा पाणी होते बाबा, माझ्या नशीब वाचले आहे. आलो एकदाचा बाहेर. माझ्या चपला दाखवतो मग तुम्हाला कुठं आहे काय माहिती सर.
आपल्या चपला आहे बघा मित्रांनो, तुम्हाला बोललो ना एकदा भेटत चाललं की जास्त हाऊ नाही करायची. अजून मी 10-15 मिनटं थांबलो असतो ना, हे माझे सर्व पिशवी चपला सर्व पाण्याबरोबर वाहत गेले असते वरती. बघा सुरुवातच झाली होती जायला. हे बघा हे पण इथपर्यंत पाणी आला, मगाशी काहीच नव्हतं इथं, मी सोडून गेलो तेव्हा किती पाणी भरला बघा मगापेक्षा. तर असा असतं विषय मित्रांनो, त्यामुळे ह्या गोष्टीला काळजी जाम घ्यायची असते. जास्त भेटलाय म्हणून फटाफट नाही, म्हणजे त्या गोष्टीच्या पाठी जर जास्त भेटत असेल ना तर आपण स्वतःच थांबायचा की बाबा एवढं जास्त भेटतायत नाही आता बस झाला. हा एक अनुभव चांगला भेटला मला. आणि खरं आहे आपलं, आपल्याला जास्त भेटत असेल तर आपण थांबायचं नसतं. पिशवी घेतो माझी, चला तिथं काटावर जातो आधी, त्याच्यातनं पाण्यातनं हातपाय धुतो आणि कल्टी मारतो. मित्रांनो बघा कशी गुंडले करून आणल्यात बघा, पिशवी नाही म्हणून. आणि पुरे बघा कसले भेटले ते मस्त साईजचे आणि सगळे मोठे आहेत. डेंगे बघा कसले आहेत त्यांचे, आणि डेंगे तेवढा मांस असतो ना, लय डेंजर मांस असतो. एक नंबर भेटलेत, हे एकट्यानंच काढले मी. अजून मला थोडा टाईम असतो तर भरपूर काढले असते, पण एकटा असलं तर आपण जास्त वेळ थांबायचं नाही. हे अशी मोचडी बांधून आणले. जाम आलाय मित्रांनो, मासा मजबूत आहे. तर मित्रांनो आपला रिपोर्ट बघितला असेल, आपला पुऱ्यांचा एक नंबर वन साईड गेम केला, एकटाच होतो. अजून तीन म्हणजे पब्लिक असते ना तर चांगले मासे आपल्या कुर्ल्या पण भेटले असते आणि मासे पण चांगले भेटले असते. तर कोण नव्हतं ना म्हणून एकटाच होतो. तर बोललो पुऱ्या जरा रिपोर्ट बघूया, तर पुऱ्याचा अजून चांगला रिपोर्ट आहे. आणि अजून थोड्या दिवसांनी अजून पाऊस गेला ना, म्हणजे हौर गेला ना चांगला, तर अजून आपल्याला चांगले पुरे भेटतील. तर फटाफट मित्रांनो जातो घरी. अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंचा कंटेंट बघायला. आणि जर अशा कुर्ल्या तुम्हाला सध्या ते मुंबईच्या पब्लिकला कोणाला पाहिजे असतील ना, कुरे बिरे खाणारी इच्छा असतील ना, तर वेस्टर्न लाईनला कोण पण असेल ना तर मला त्यांनी कमेंट करा, इंस्टाग्रामला कमेंट करा, जेणेकरून मला ना मी आता अपडाऊन करत असतो मुंबई टू गाव आणि मला इच्छा आहे तुम्ही व्हिडिओ बघत राहू नका, तर व्हिडिओमार्फत जर तुम्हाला खाण्याची इच्छा असेल ना तर 100% मला कमेंट करा आणि 100% मी देण्याचा प्रयत्न करेन. तर फक्त कमेंट इंस्टाग्रामला करा, यूट्यूबला करू नका. यूट्यूबला आपण इंस्टाग्रामला बोलून तुम्हाला कुठे सेंट्रल लाईनला असतील तेच, म्हणजे ठाण्यापासून कुर्ल्यापर्यंत किंवा डोंबिवली कल्याण बिल्याण असतील ना त्यांनी पण कमेंट केलं तर चालेल, पण ठाण्याला येऊन माझ्यावर ते पिकअप करा. असेच देणार, पैसे बिसे काय घेणार नाही, असं हौस आहे मला देण्याची. तर फक्त तुम्ही व्हिडिओ बघून एन्जॉय करू नका, मजा घेऊ नका, खाऊन पण मजा करा. तर मित्रांनो आता व्हिडिओला इथंच एंड करतो. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करा. तर चला आता बाय बाय, भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला.